दहा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर मा, की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय मा, जय मा, जय मा. चौदा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, माझ्या बाह्य आणि आंतरिक जीवनातील वादळ शांत कर. माझं हृदय आणि मन खोल व शांत समुद्रासारखं शांत आणि निश्चल कर. बाह्य जगताद्वारे माझ्या मनात निर्माण होणारी अस्वस्थता शांत करण्यास मला मदत कर. मला आशीर्वाद दे मा, की माझ्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या बदलत्या व त्रासदायक परिस्थितीत मी शांतपणा आणि स्थिरता राखू शकेन. तुझी परमशांती माझं जीवन भरून टाको आणि माझ्या छोट्याशा आयुष्यातील उरलेल्या सर्व क्षणांसाठी तुझी कृपा लाभण्यासाठी मला योग्य बनव. जय मा, जय मा, जय मा.